पदाधिकारी आहेत, त्यापैकी सन्माननीय मोहिते पाटील, त्यानंतर आदरणीय बाळासाहेब लांडगे यांना विनंती आहे.
पैलवान वेताळ शेळके सोलापूर लाल फीत धारण केलेला आणि पैलवान प्रशांत जगताप अकोला. अनेक मेडलचा अनेक मेडलचे मालक मानकरी दोन्ही पोरं.
हॅलो.
महाराष्ट्र केसरी गटातील एक फायनलची कुस्ती माती आखाड्यावर होते आणि एक फायनलची कुस्ती
आदरणीय हिंद
हॅलो
मॅट
केसरी अमोलजी बुचडे
नाना,
आखाड्यावर होते.
यांना विनंती आहे आपण मैदानामध्ये जावं.
चला वर घ्या नाना, वर चला, वर चला नाना.
आदरणीय महारा हिंद केसरी अमोलजी बराटे यांना विनंती आहे आपणही मैदानामध्ये जावं.
आणि आता
महाराष्ट्र केसरी आदरणीय समाधान कोडके यांना विनंती आहे आपणही मैदानामध्ये जावं.
थांबा आता, आता आता कुणी पाठवू नका, कुस्ती सुरू होते. आता कुणी पाठवू नका, पुढच्या कुस्तीला पाठवा. एक मिनिट, कोचच्या
एकदा
संतोषजी डोंगरे दादांची भेट घ्या तात्काळ, महत्वाचं काम
कोचच्या मागे कोण थांबणार नाही, खाली थांबा.
कुस्ती
आहे.
कोचच्या मागे कोण थांबणार नाही, मागे सारखं फक्त एकच कोच वर थांबेल.
संतोष डोंगरे.
चला वस्ताद,
एकदा कुस्ती सुरू होण्यापूर्वी सर्वांनी एकदा श्री संत सद्गुरू गोदड महाराज क्रीडा नगरीमध्ये बजरंग बलीच्या नावानं जय गाजवायचा.
वर कुणी यायचं नाही, खाली थांबायचं.
बोल बजरंग बली की.
चालू करा. यस,
आणि कुस्तीला सुरुवात. लाल चड्डी लाल पट्टी धारण केलेला हो हो आणि झोनच्या बाहेर
स्कोरबोर्ड बशी कुणी थांबवू नका, बाजूला या सगळे.
धमाल सर.
प्रशांत जगताप या हा पैलवान झोनच्या बाहेर गेल्यामुळे वेताळ शेळके पैलवान
मातीची कुस्ती संपली की गादीची.
चालू मातीवरील कुस्ती संपल्यानंतर या ठिकाणी मॅटवरील कुस्तीला प्रारंभ होईल.
एका गुणाची कमाई केलेली आहे.
बघा, रेड कास्ट्यूम मध्ये लढणार आहे तो नांदेडचा शिवराज राक्षे. आपण तयारी करून आखाड्याजवळ यायचा आहे.
आणि परत झोनच्या बाहेर प्रशांत जगताप पैलवान गेल्यामुळे सोलापूरच्या
आणि ब्ल्यू कास्ट्यूम मध्ये लढणार आहे तो पृथ्वीराज पाटील, मुंबई.
पोलीस खाली बसून घ्या, नाही तर बाजूला व्हा, पब्लिकला दिसू द्या.
वेताळ शेळके पैलवानला दोन गुणाची कमाई झालेली आहे.
पोलिसांना फोनवर असणारे पोलीस सर इकडे खाली व्हा.
कुस्तीगीर परिषदेच्या वतीनं देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचा सन्मान केला जातोय महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदच्या वतीनं.
दुहेरी पट
फिरते राहा, फिरते राहा.
आणि परत एका गुणाची कमाई.
मॅटवरील कुस्ती स्पर्धेसाठी आता मॅटवरील अंतिम फेरी होणार आहे ती.
तीन झिरो न कुस्ती चालू आहे.
सरपंच म्हणून मंगेश डोंगरे, आखाडा प्रमुख हनुमान जाधव सांगली आणि पंच सरपंच आपली जागा घ्या. मातीवरील कुस्ती संपल्यानंतर लगेच मॅटवरील कुस्तीला प्रारंभ होणार आहे. गणेश पाटील साईड पंच, मॅट चेअरमन आखाडा प्रमुख हनुमान जाधव.
हॅलो जरा सर सर जरा इकडची कुस्ती चालू आहे तर माईक.
महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेच्या वतीनं देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचा सन्मान इथे केला जात आहे.
तीन झिरो न कुस्ती चालू आहे आणि परत झोनच्या बाहेर प्रशांत जगताप पैलवान गेल्यामुळे वेताळ शेळके पैलवानच्या ताब्यात एका गुणाची कमाई झाली आणि चार झिरो न कुस्ती चालू आहे.
महाराष्ट्र कुस्तीगीर परिषदेच्या वतीनं देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांचा सन्मान केला जातोय.
आणि पट काढून कब्जा घेतला आणि परत दोन गुणाची कमाई वेताळ शेळके पैलवाननं केलेली आहे.
साहेबांना विनंती आहे या सन्मानाचा स्वीकार आपण करावा.
भारंदाज मारण्याचा प्रयत्न. ओ आणि आठ शून्य न कुस्ती चालू आहे. बॅक थ्रो मारलेला आहे वेताळ शेळके पैलवांना.
धन्यवाद. पुढची गर्दी जरा कमी करा. पुढची
ओ नऊ शून्य न कुस्ती चालू आहे. झोनच्या बाहेर प्रतिस्पर्धी गेल्यानंतर हो आणि वेताळ शेळके सोलापूर हा महाराष्ट्र केसरी लढतीसाठी
इथे उपस्थित सर्व महाराष्ट्र केसरी यांना विनंती आहे आपण मैदानामध्ये
प्रशांत रिझल्ट घे,
अंतिम फेरीत
जावं.
प्रशांत रिझल्ट घे.
पुढील कुस्ती आपल्या हस्ते लावण्यात येईल.
पोहोचलेला आहे.
ए खाली थांब रे, ए खाली थांबा, खाली घ्या त्यांना, पोलीस खाली घ्या त्यांना, रिझल्ट होऊ द्या.
सर्व महाराष्ट्र केसरी इथे उपस्थित आलेले सर्व.
वेताळ शेळके हा महाराष्ट्र.